मिळतो.
मुलांच्या उंचीमध्ये आणि मुलींच्या उंचीमध्ये फरक नेमका कसा काय असतो?
निसर्गाने किंवा देवाने अशा पद्धतीनं आपली शरीराची रचना केलेली आहे की पुरुषांच्यापेक्षा स्त्रियांच्यामध्ये दोन आशय जास्त आहेत. ते एक आहे स्तन्याशय आणि दुसरं आहे गर्भाशय. ज्यावेळेस मुलगी 13-14 वर्षाची होते तर त्यावेळेस तिच्या स्तन्याशयाचा आणि गर्भाशयाचा विकास व्हायला चालू होता आणि तिला मासिक पाळी चालू होते. एकदा की मासिक पाळी चालू झाली की ती हळूहळू 2-3 वर्षामध्ये त्या मुलींची वाढ खुंटायला चालू होते आणि साधारणपणे 14व्या 15व्या वर्षी मुलींची वाढ थांबते. मुलांच्या बाबतीत मात्र हे घडत नाही. मुलांची मात्र उंची हळूहळू हळू वाढत जाते आणि म्हणजे 10वीनंतर मुलं चांगली वाढलेली पाहायला मिळतात. मात्र मुलींच्या बाबतीत आपल्याला असं पाहायला मिळतं की मुलींची वाढ होत नाही. मग बऱ्याच वेळेला पालक चिंतेत पडतात की मासिक पाळी चालू झालेली आहे, मुलींची उंची वाढेल का? तर आम्ही ज्यावेळेस विजयी भव आयुर्वेदमध्ये ट्रीटमेंट करतो तर पाळी चालू झाल्यानंतरसुद्धा जर आपण व्यवस्थित आहार विहार घेतला, योगासनं चांगल्या पद्धतीनं केली आणि औषधं घेतली तर त्याचा परिणाम आपल्याला बाळांच्या किंवा मुलींच्या उंचीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मुलींना कमी वयात मासिक पाळी नेमकी काय येते?
खरं म्हणजे सगळ्याच पालकांचा हा ज्वलंत प्रश्न आहे की माझ्या मुलीला किंवा आमच्या मुलींना मासिक पाळी लवकर का येते? म्हणजे परवाच आमच्या क्लिनिकमध्ये एक 8 वर्षाची मुलगी आली होती आणि तिला नुकतीच पाळी चालू झाली होती. आता खरं म्हणजे बऱ्याच मुलींच्या बाबतीत असं पाहायला मिळतं आहे, 8व्या वर्षी, 9व्या वर्षी, 10व्या वर्षी, 11व्या वर्षी मुलींना पाळी येते आणि एकदा पाळी आली की मात्र उंची तिची खुंटायला चालू होते. जर जुन्या काळात बघितलं तर साधारणपणे बालवयात लग्न व्हायचं, परंतु मुलगी शहाणी झाली म्हणजे साधारणपणे 15व्या 16व्या वर्षी त्याला घरी आणलं जायचं, कारण त्यावेळेस तिची मासिक पाळी चालू झालेली आपल्याला पाहायला मिळायची. ही कोणती कशामुळे होतं असं की मुलींना कमी वयामध्ये पाळी चालू होते? तर सगळ्यात प्रमुख कारण आहे ते म्हणजे अतिलठ्ठ किंवा अतिबारीक असणं. बऱ्याच वेळेला जर खूप मुली जाड असतील तर त्याचा परिणाम देखील तिला लवकर मासिक पाळी चालू होते. जर खूप मुली बारीक असतील म्हणजे वजनानं कमी असतील, कुपोषित असतील तर त्याचा परिणाम देखील मासिक पाळी लवकर चालू होते. हार्मोनल इम्बॅलन्स म्हणजे थायरॉईड नावाची ग्रंथी जर तिचं काम चांगल्या पद्धतीनं जर करत नसेल तर अशा मुलींच्यामध्ये सुद्धा लवकर पाळी आलेली आपल्याला पाहायला मिळते. काही मुलींच्यामध्ये अनुवंशिकता बघायला मिळते, म्हणजे तिच्या आईला जर कमी वयामध्ये मासिक पाळी चालू झाली असेल तर तिला देखील कमी वयात मासिक पाळी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मोबाईल. बऱ्याच लहान मुलांच्या हातामध्ये आता मोबाईल येतो आहे आणि बऱ्याच नको असणाऱ्या गोष्टी की ज्या ग्रोथ हार्मोनशी किंवा सेक्स हार्मोनशी रिलेटेड आहेत, नको असणाऱ्या गोष्टी त्यांच्यासमोर येतात आणि त्याचा परिणाम कमी वयामध्ये ते हार्मोन स्टिम्युलेट होतात आणि त्याचा परिणाम आपल्याला असा पाहायला मिळतो की त्यांची लवकरच मुली पौगंडावस्थेत येतात आणि त्यांना कमी वयामध्ये मासिक पाळी चालू झालेली आपल्याला पाहायला मिळते.
एक महत्त्वाचा प्रश्न जो सगळ्यांनाच